आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
येणाऱ्या काळात मराठा आरक्षण कृतीतून सोडवण्यावर सरकारचा भर. खासदार श्रीकांत शिंदे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षणासाठी 20 जानेवारीला 3 कोटी लोक मुंबईला धडकणार असाच इशारा त्यांनी दिलाय. याबाबत बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांनी ज्याप्रमाणे सरकारला सांगितलं त्याप्रमाणे सरकारने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि त्याची प्रचिती म्हणजे 54 लाख कुणबी दाखले आज आपण देऊ शकतो. हा खूप मोठा आकडा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार सांगतायत मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण दिलं पाहिजे. कधी कोर्ट क्युरेटिव्ह पिटिशन एक्सेप्ट करत नाही, मात्र यावेळी ती एक्सेप्ट केली आहे. त्यामधून मराठा समाजाने मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी सरकार प्रयत्न करणार. मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल याच्यासाठी सरकारप्रमाणे प्रयत्न करतायत. जरांगे पाटलांबरोबर देखील चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात हा प्रश्न कृतीतून सोडवण्याचा भर सरकारचा असेल असं देखील सांगण्यात आलंय.
20 जानेवारीला चलो आझाद मैदान अशी घोषणा दिलेली आहे. 20 जानेवारीपासून ते आता आझाद मैदानात उपोषण सुरू करणार आहे.
बघा, मला वाटतं जे जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं सरकारला, त्याच्या हिशोबाने सरकार जे आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, हे या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कशाप्रकारे मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील, ह्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले. कुठेही चालढकल जी आहे ती सरकारने त्या ठिकाणी केले नाही आणि त्याचीच प्रचिती म्हणजे जी आहे 54 लाख कुणबी दाखले जे आहे हे आज आपण लोकांना देऊ शकतो. मला वाटतं हे खूप मोठा आकडा जो आहे हा 54 लाख कुणबी दाखल्यांचा. आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी वारंवार सांगतायत की मराठा समाजाला जे आहे हे टिकेल असं आरक्षण जे आहे हे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती त्या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती एक्सेप्ट केलेली आहे. कधी असं होत नाही की क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती कोर्ट जे आहे ते त्या ठिकाणी एक्सेप्ट करतं, पण या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी एक्सेप्ट केलेली आहे. आणि त्याच्यामधून जे आहे हे समाज जो मराठा समाज जो आहे हा मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी जे आहे हे या ठिकाणी सरकार जे आहे ते प्रयत्न त्या ठिकाणी करते आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ही मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी सरकार जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतंय. ते त्यांच्याबरोबर जरांगे पाटीलांबरोबर देखील डायलॉग जे आहे ते त्या ठिकाणी करतंय. येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न जे आहे हे बोलून जे आहे आणि कृतीतून जो आहे ते नक्कीच त्या ठिकाणी सोडवण्याच्यावरती भर जो आहे तो सरकारचा असेल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.